नागपूरमध्ये हजारो शेतकऱ्यांकडून कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करण्याच्या मागणीसाठी सध्या निदर्शनं केली जात आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी नागपूर हैदराबाद महामार्ग जवळपास सात तास रोखला होता. त्यानंतर आजही आंदोलन सुरू ठेवण्यात आलंय. आज काही आंदोलकांकडून रेल्वे रोको आंदोलन करण्यात आले. दरम्यान बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनावरती तोडगा काढण्यासाठी आता सरकार सक्रिय झालंय. शेतकऱ्यांचे सर्व कर्ज माफ, सोयाबीन शेतकऱ्यांना सहा हजार मदत, प्रत्येक पिकावर वीस टक्के बोनस, पीक विमा आदी मागणींसाठी सध्या हे आंदोलन सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची माहिती अधिक अचूकपणे व पारदर्शकपणे पडताळली जावी यासाठी महिला व बाल विकास विभागाने आता ई केवायसी प्रक्रिया बंधनकारक केली आहे. या प्रक्रियेतून प्रत्येक लाभार्थ्यांची ओळख आणि पात्रता आधार क्रमांकाद्वारे सत्यापित केली जाणार आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भात स्पष्ट सूचना देत म्हटले की राज्यातील सर्व लाभार्थी भगिनींनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा त्यांचा पुढील हप्ता हा रोखला जाऊ शकतो. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आता मोठ्या बदलाच्या दिशेने पाऊल टाकण्याच्या तयारीत आहे. मिळालेल्या माहितीनुसार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सेनेकडून यावेळी तरुण आणि नव्या चेहऱ्यांना उमेदवारीसाठी प्राधान्य दिलं जाणार आहे. गेल्या काही निवडणुकांमध्ये सतत पुनरावृत्ती होत असलेल्या माजी नगरसेवकांऐवजी यावेळी पक्ष नव्या पिढीवर विश्वास ठेवणार आहे. साठ वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या नगरसेवकांना विश्रांती देऊन नव्या पिढीला संधी देण्याचा निर्णय ठाकरेंनी घेतल्याचं सांगितलं जात आहे. फलटण येथे आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरच्या मूळ घरी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज भेट दिली. बीड जिल्ह्यातील कवड गावात जाऊन त्यांनी या कुटुंबियांचं सांत्वन केलंय. यावेळी सपकाळ कुटुंबियांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याशी फोनवर बोलणे करून दिले. यावेळी राहुल गांधी यांनी संपूर्ण प्रकरणाची माहिती कुटुंबियांकडून ऐकून घेतली. त्यानंतर तुम्हाला काय हवे असे विचारले. त्यावेळेस कुटुंबियांनी अत्यंत भावनिक होऊन दोन प्रमुख मागण्या केल्या. पहिली मागणी, संपूर्ण या प्रकरणाची एस I T चौकशी व्हावी आणि आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. यावर राहुल गांधी यांनी कुटुंबियांना काळजी न करण्याचं सांगत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं आश्वासन देखील दिलं आहे. चक्रीवादळ मोन्था आंध्र प्रदेशातील काकीनाडा ओलांडून बुधवारी सकाळी ओडिसातील गंजम या गोपालपूर समुद्रकिनाऱ्यावरती पोहोचलंय. गंजम जवळील समुद्रात ऐंशी ते शंभर किमी प्रति तास वेगाने वारे वाहत असून उंच लाटा उसळत आहेत. भूस्खलनानंतरही पुढील सहा तासापर्यंत त्याचा परिणाम कायम राहील असं I am डीने म्हटलंय. राज्य सरकारने या जिल्ह्यामधून अकरा हजार लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलंय, तर तीस हजार लोकांना सुरक्षित ठिकाणी नेण्याची सध्या तयारी सुरू आहे. तीन ओडीआरएफची पथके आणि पाच एनडीआरएफ पथके तैनात करण्यात आली आहेत. मंगळवारी रात्री या चक्रीवादळाने आंध्र प्रदेशातील मछलीपट्टणम या किनाऱ्याला धडक दिली होती. अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी दोषी ठरलेल्या आसाराम बापूला राजस्थान उच्च न्यायालयाने सहा महिन्यांचा जामीन मंजूर केला आहे. मंगळवारी मुख्य न्यायाधीश संजीव शर्मा आणि न्यायमूर्ती संगीता शर्मा यांच्या खंडपीठाने जामीन अर्जावर सुनावणी केली. वैद्यकीय कारणास्तव ही याचिका दाखल करण्यात आली होती. सुमारे दोन महिन्यात आसाराम बापू तुरुंगातून जामिनावर सुटतील. अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी आसाराम बापू दोन हजार अठरा पासून जन्मठेपेची शिक्षा भोगत आहेत.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सर्वात सुंदर व्यक्ती असं संबोधलं आहे. बुधवारी दक्षिण कोरियामध्ये एशिया पॅसिफिक आर्थिक सहकार्य अर्थात एपेकच्या व्यावसायिक नेत्यांसोबत झालेल्या दुपारच्या जेवणाच्या वेळी ट्रम्प यांनी मोदींचं कौतुक केलंय. पंतप्रधान मोदी हे खूप मजबूत नेते आहेत, दिसायला सुंदर आहेत आणि कणखर देखील आहेत. याशिवाय ट्रम्प यांनी पुन्हा एकदा दावा केलाय की भारत आणि पाकिस्तानमधील संघर्ष संपवण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. आज एकोणतीस ऑक्टोबर रोजी सोने आणि चांदीच्या किमती वाढल्या आहेत. इंडियन बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार दहा ग्रॅम सोन्याची किंमत ही तेराशे नऊ रुपयांनी वाढून एक लाख एकोणीस हजार तीनशे बावन्न रुपयांवर पोहोचली आहे. दरम्यान चांदीचा भाव तीन हजार आठशे बत्तीस रुपयांनी वाढून एक लाख पंचेचाळीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये प्रति किलोग्रॅम झाला आहे. I B G A सोन्याच्या किमतीमध्ये तीन टक्के G S T, making charges आणि ज्वेलर्सचे मार्जिन समाविष्ट नाही, त्यामुळे दर शहरांनुसार वेगवेगळे असतात. यावर्षी आतापर्यंत सोन्याच्या किमतीत त्रेचाळीस हजार एकशे नव्वदने वाढ झाली आहे. सोमवारी चेन्नई पोलिसांना एक ईमेल मिळाला, ज्यामध्ये सुपरस्टार रजनीकांत आणि अभिनेता धनुष यांच्या घरी बॉम्ब ठेवण्यात असल्याचा दावा त्यामध्ये करण्यात आला होता. हा ईमेल तामिळनाडूच्या पोलीस महासंचालकांच्या कार्यालयात पाठवण्यात आला होता. ईमेल मिळाल्यानंतर पोलिसांनी लगेच कारवाईला सुरुवात केली. बॉम्ब शोधक आणि निकामी करणारे पथक सर्व ठिकाणी पाठविण्यात आले. पोलिसांनी रजनीकांत आणि धनुष यांच्या घरांची तसेच उल्लेख केलेल्या इतर सर्व ठिकाणांची झाडाझडती घेतली. तपास केल्यानंतर पोलिसांना कोणत्याही ठिकाणी काही संशयास्पद आढळले नाही. अधिकाऱ्यांनी सांगितले की खोटी धमकी होती. कॅनबेरा येथे सुरू असलेल्या भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यातील पहिला टी ट्वेंटी सामना पावसामुळे अनिर्णित राहिला. नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियाने प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला. पावसामुळे सामन्यात दोनदा व्यत्यय आला. पहिल्यांदा व्यत्यय आल्यानंतर दोन षटके कमी केल्यानंतर पुन्हा सुरू करण्यात आला. सामना पुन्हा सुरू झाल्यावर अठरा षटकांचा सामना खेळवण्याचा निर्णय घेण्यात आला. भारताने नऊ पॉईंट चार षटकामध्ये एक विकेटच्या मोबदल्यात सत्त्याण्णव धावा केल्या होत्या. तेव्हा मुसळधार पावसामुळे हा सामना थांबविण्यात आला. यानंतर सामना पुन्हा सुरू होऊ शकला नाही. सततच्या पावसामुळे सामना अनिर्णित घोषित करावा लागला.